नमस्कार, मी संदीप बाबासाहेब गव्हाणे, छत्रपती संभाजीनगरहून या काव्यवाचन स्पर्धेमध्ये आपल्या सर्वांचं मनस्वी स्वागत करतो. ज्यावेळेस एखादी व्यक्ती आपल्यापासून फार दूर असते ना, तर फार मोजक्या शब्दामध्ये आपण खूप जास्त काही बोलत असतो आणि तीच व्यक्ती जर फिजिकली आपल्यासोबत असेल ना, तर आपली बडबड मात्र थांबत नाही. तसंच काहीतरी माझ्यासोबत झालेलं आहे आणि ती व्यक्ती ज्यावेळेस अनएक्सपेक्टेडली, सरप्रायझिंगली आपल्यासमोर येते, तर आपण कसे कावरे बावरे होतो आणि आपल्या मनातील काय भावना असतात, त्या भावना या कवितेत मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कवितेचं शीर्षक आहे रडायचं राहून गेलं. पत्र लिहिताना तुला एक सांगायचं राहून गेलं. पत्र लिहिताना तुला एक सांगायचं राहून गेलं. तू होतीस समोर पण माझं बोलायचं राहून गेलं. पत्र लिहिताना तुला एक सांगायचं राहून गेलं. तू होतीस समोर पण बोलायचं राहून गेलं. दाटून आल्या होत्या विरहाच्या भावना, दाटून आल्या होत्या विरहाच्या भावना आणि तुला एक नजर पाहताच रडायचं राहून गेलं. हा दाटलेला कंठ तुझ्याजवळ रिता व्हावा, हा दाटलेला कंठ तुझ्याजवळ रिता व्हावा, हा दुराव्याचा रस्ता तुझ्यासमोर सरता व्हावा. हा दाटलेला कंठ तुझ्याजवळ रिता व्हावा, हा दुराव्याचा रस्ता तुझ्याजवळ सरता व्हावा. आणि अनुभवताच सहवास तुझा बिलगायचं राहून गेलं, आणि अनुभवताच सहवास तुझा बिलगायचं राहून गेलं. तुला एक नजर पाहताच रडायचं राहून गेलं. आणि हे आठवणींचं आभासी जग कायमचं संपावं, हे आठवणींचं आभासी जग कायमचं संपावं, कधी प्रत्यक्षात तू माझ्या समोर असावं. निरोप तुझा घेताना हसायचं राहून गेलं, निरोप तुझा घेताना हसायचं राहून गेलं आणि तुला एक नजर पाहताच रडायचं राहून गेलं. आणि सदैव राहते आस डोळ्यांना असला अवकाश जरी, सदैव राहते आस डोळ्यांना असला अवकाश जरी, चिरकाल राहील प्रेम माझं असला शेवटचा श्वास जरी. आणि दिलाच होता हात मी हात त्या यमाच्या. रामराम घेताना आपण हाती यमाच्या हातात देतो ना जाताने, तर दिलाच होता हात मी हात ते यमाच्या, दिलाच होता हात मी हात ते यमाच्या. तू एक नजर पाहताच मरायचं राहून गेलं, तू एक नजर पाहताच मरायचं राहून गेलं आणि तुला एक नजर पाहताच रडायचं राहून गेलं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.